जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज आषाढ स्पेशल खुसखुशीत गुळाच्या कापण्या करणार आहे. संपेपर्यंत खुसखुशीत राहणाऱ्या गुळाच्या कापण्या करण्यासाठी एक वाटी गूळ घेतला. गूळ मऊ घ्यायचा. एका भांड्यात गूळ, त्यात पाऊण वाटी पाणी. ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने पाणी घ्यायचं. पाण्यामध्ये गूळ विरघळून घ्यायचा आहे. बारीक केलेला गूळ आहे, मऊ आहे, त्यामुळे पाण्यात पटकन विरघळतो. गूळ विरघळण्यासाठी कोमट पाणी घेतलं तरी चालेल. पाण्यामध्ये गूळ विरघळलेला आहे, हे बाजूला ठेवते. कापण्या करण्यासाठी 2 वाटी गव्हाची कणिक, ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने गव्हाची कणिक घेत आहे. यामध्ये बारीक केलेली 4 इलायची, 1 चमचा सुंठ पावडर, चिमूटभर मीठ हे मिक्स करते. कापण्या खुसखुशीत होण्यासाठी गरम तुपाचे मोहन या चमच्याने 2 चमचे भरून साजूक तूप गरम करून घेते. यामध्ये कडकडीत तुपाचे मोहन गरम असल्यामुळे हात लावायचा नाही, हाताने मिक्स करायचे नाही. यामध्ये 2 चमचे बेसन पीठ, 2 चमचे घ्या किंवा पाव वाटी बेसन घ्या. थोडं कोमट झाल्यावर कणकेला मोहन चोळून लावायचे आहे. पिठाला मोहन लावून घ्यायचं म्हणजे कापणी खुसखुशीत होते. यामध्ये गुळाचं पाणी गाळून घेते. एखाद्या वेळेला गुळामध्ये कचरा असू शकतो, त्यामुळे गाळून घ्यायचं. लागेल तसं गुळाचं पाणी टाकायचं, सगळं पाणी एका वेळेला टाकायचं नाही. भिजविताना मी थोडं थोडं 3 वेळा गुळाचं पाणी टाकत आहे. 2 वाटी कणकेला एवढं गुळाचं पाणी बरोबर होते, कमी पडत नाही आणि जास्त पण होत नाही. असं मळून घ्यायचं, खूप घट्ट नाही आणि खूप सैलसर पण नाही. 2 मिनिट मळून घ्यायचं. पीठ मुरू द्यायची आवश्यकता नाही, लगेच लाटायला घ्यायचं. 2 वाटी कणकेला 1 वाटी गुळाचं पाणी बरोबर झालेलं आहे. पोळपाटावर लाटल्या जाईल एवढा गोळा घेऊन तेल पीठ काहीही न लावता असंच लाटून घ्यायचं आहे. कापण्या मऊ पाहिजे असेल तर जाड लाटायचं, कुरकुरीत पाहिजे असेल तर पातळ लाटायचं आणि खुसखुशीत पाहिजे असेल तर खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही असं लाटायचं. यावर खसखस लावते, अशी सगळीकडे लावायची. खसखस लावल्यावर थोडं वरून लाटून घ्यायचं. दुसऱ्या बाजूला पण खसखस लावून घेते. अशी सगळीकडे लावून घ्यायची आणि थोडं लाटून घ्यायचं. कापण्या कट करून घेते. शंकरपाळीच्या आकाराच्या कट करायच्या, डायमंड शेपमध्ये कट करायच्या. तुम्हाला पाहिजे त्या लहान मोठ्या आकारात कापण्या कट करायच्या. कणिक व्यवस्थित मळल्या गेली की कापण्या छानच होतात. अशी खूप जाड नाही, खूप पातळ पण लाटली नाही. एका प्लेटमध्ये काढून घेते. आणखी एक गोळा लाटते. सर्व बाजूला एकसारखं लाटायचं. दोन्ही बाजूला खसखस लावते. खसखस लावली की कापण्या दिसायला छान दिसतात. अशा मी सर्व कापण्या लाटून घेते. कापण्या दिसतातही छान आणि चवीला छान होतात. आता तळून घेऊ. कापण्या तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल कडकडीत गरम करायचं नाही. एक कापणी टाकून चेक करते. तेल गरम झालेलं आहे. कापण्या टाकते. खूप जास्त कापण्या टाकायच्या नाही, थोड्या थोड्या टाकून तळायच्या. लो फ्लेमवर तळायच्या. कडकडीत तेलात तळल्या तर गूळ असल्यामुळे लवकर रंग बदलेल आणि आत होणार नाही, वरून लाल होतील, म्हणून लो फ्लेमवर तळायच्या. या रंगावर झाल्या की काढायच्या आहे. तेल निथळून काढून घेते. राहिलेल्या कापण्या तळून घेते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. कापण्या अजिबात तेलकट होत नाही, छान खुसखुशीत होतात. हवाबंद डब्यामध्ये एक महिना छान खुसखुशीत राहतात. गुळाच्या कापण्या असल्यामुळे चवीला खूप छान लागतात. अशा सर्व कापण्या तळून घेतल्या. एक तोडून बघू. छान खुसखुशीत झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झाल्या नाहीत. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.